नमस्कार, मी श्रद्धा, आपण पाहत आहात Amravati City News. मित्रांनो, यहा कैसे खडा असे म्हणत एका युवकावर तिघांनी घातक शस्त्राने प्राणघातक हल्ला केल्याची घटना नागपूर गेट ठाण्याअंतर्गत येणाऱ्या उस्मान नगरात घडली. मित्रांनो, सदरच्या घटनेत पोलिसांनी शेख तौसिफ, शेख मुस्ताक यांच्या तक्रारीवरून गुन्हा दाखल केला. अहमद खान पठाण, अवेस खान अहमद खान, नवेद खान अहमद खान तिन्ही राहणार बिस्मिल्ला नगर अशी गुन्हा दाखल झालेल्याची नावे आहेत. मित्रांनो, जखमी शेख तौसिफ शनिवारी रात्री परिसरातील अल याकूब मेडिकल समोर उभा होता, तेव्हा तिन्ही युवक तेथे आले आणि तू येथे कसा उभा आहे असे म्हणून त्याच्यावर घातक शस्त्राने हल्ला करून त्याच्या हातात आरपार चाकू मारला. त्यामुळे तौफिक जीव वाचवीत घरी गेला. मुलाच्या हाताला चाकू लागल्याचे पाहताच वडील त्याला रुग्णालयात घेऊन जात असताना पुन्हा हल्लेखोरांनी त्याच्यावर हल्ला केला. तेव्हा वडिलांनी समजावण्याचा प्रयत्न केला असता हल्लेखोरांनी तौसिफच्या वडिलांना सुद्धा मारहाण केली. मित्रांनो, याबाबत पोलिसांना माहीत पडताच त्यांनी घटनास्थळी धाव घेतली आणि जखमींना रुग्णालयात दाखल करून गुन्हा दाखल केला. चला तर मित्रांनो, पुन्हा भेटू या नवीन बातमीसह. तोपर्यंत पाहत रहा Amravati City News.